मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये आपण एक विशेष व्यवसाय बघणार आहोत. आपण गुहागरला जाणार आहोत. आत्ता आपण लांजात आहोत. CNG भरायला आपण आलेलो आहोत. ही माझ्या सासरेबुवांची गाडी आहे आणि गुहागरला जायचं आहे म्हणून मी मुद्दामून CNG गाडी आणलेली आहे. इतक्या लांब जायचं तर इकॉनॉमिकली पण परवडलं पाहिजे.
बात तो सही है. <laughs>
इंस्टाग्रामला आपण ब्राउझिंग करत असताना आपल्याला एक बिझनेस आढळला, हाऊस ऑफ कोकोनट. हे नाव युनिक आहे आणि हा बिझनेससुद्धा मी माहिती घेतल्यावर मला युनिक वाटला. सो मी डिसाईड केलं की आपण नक्की ह्या बिझनेसला व्हिजिट देऊया. मंडळी, फायनली आपण CNG भरून लांजाहून आता प्रवासाला सुरुवात केलेली आहे. पण एक नक्की प्रॉमिस करतो की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला यापुढे जेव्हा जेव्हा तुम्ही नारळ बघाल किंवा नारळाची करवंटी बघाल किंवा खोबरं खवणताना गृहिणी वर्ग किंवा महिला वर्ग विशेष करून ह्या व्हिडिओची, ह्या व्यवसायाची नक्की आठवण काढतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आता थेट भेटूया गुहागरमध्ये. मंडळी नमस्कार, आपण फायनली गुहागरमध्ये आलेलो आहोत आणि हाऊस ऑफ कोकोनटमध्ये जायला इथून साधारण अजून 15 ते 20 मिनिटं लागतील. मी इथे या टपरीवर वडापाव आणि चहाचा आस्वाद घेतला आणि आता आपण हाऊस ऑफ कोकोनटला जायला निघूया. मंडळी, सो फायनली आपण पोहोचलेलो आहोत हाऊस ऑफ कोकोनट येथे आणि आपल्यासोबत या व्यवसायाचे सर्वे सर्वा अमेयजी परचुरे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अमेयजी, मला आता आपलं नाव माहितीच आहे, पण आपल्या प्रेक्षकांसाठी आपला एकदा परिचय आणि शिक्षण.
बरं, माझं नाव अमेय प्रदीप परचुरे. मी गुहागरला असतो.
बरं.
माझं शिक्षण BSc zoology केलं दापोलीमध्ये. त्यानंतर MBA marketing करून नाशिकला गेलो.
बरं.
त्याच्यानंतर जॉब शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जॉबसाठी पुण्याला शिफ्ट झालो.
ओके.
डिजिटल मार्केटिंगमध्ये 5 वर्ष जॉब केला आणि जॉबला जायच्या आधीच काही ठरलं होतं की गुहागरला परत यायचं आहे.
अच्छा. बरं.
आणि 5 वर्ष जॉब केल्यानंतर पुन्हा गुहागरला स्थायिक.
कोकणाची ओढ होती की कसं काय इकडे परत यायचं?
कोकणाची ओढ होतीच, इकडची आवड होती आणि शहरी जीवन थोडंसं टाळायचं होतं.
अच्छा. ओके. बरं, आता तुम्ही व्यवसायात प्रवेश केला नोकरी सोडून, तर कुटुंबातून व्यावसायिक पार्श्वभूमी होती की?
बरोबर. नक्कीच होती.
अच्छा.
वडिलांनी सुरुवातीपासून बिझनेसमध्येच होते वडील. खूप सुरुवातीला नर्सरीचा व्यवसाय केला त्यांनी, त्याच्यानंतर हॉटेल व्यवसाय केला, त्याच्यानंतर आता रिसॉर्टमध्ये आहे.
बरं. बरं. ओके. हाऊस ऑफ कोकोनट, मी जसं इंस्टाग्रामवरती सर्वात पहिल्यांदा तुम्हाला अप्रोच झालो होतो आणि मला एकदम इंटरेस्टिंग वाटलं.
बरोबर.
कोणाचंही लक्ष वेधून घेईल असं एक नाव आणि आपली प्रोडक्ट्स आहेत. मी ऑनलाईन ज्याप्रमाणे बघितलं आणि सर्वप्रथम तुम्ही मला इन्व्हाइट केलं यासाठी मी तुमचे धन्यवाद मानतो, आभार मानतो आपल्या प्रेक्षकांच्या वतीने की आपल्याला आपल्या व्यवसायाची आता माहिती मिळेल. काय नेमकं कसं सुचलं हे काम, आपण हा व्यवसाय करायचा आणि हे नाव कसं सुचलं आपल्याला?
नक्कीच.
मुळात आधी इकडे आल्यावर बिझनेस करायचा ठरला तेव्हा थोडासा विचार करत होतो की काय करता येईल. तर तेव्हा असं लक्षात आलं की कोकणात नारळ, गुहागर आधी नारळांसाठी खूप खूप प्रसिद्ध आहे, गुहागरचे नारळ प्रसिद्ध आहे.
येस, खरंय.
तर मग जसे नारळांचं उत्पादन इकडे कोकणात भरपूर आहे, तसंच कोकोनट वेस्टही मोठ्या प्रमाणात आहे.
बर
तर मग त्याच्यापासून काही करता येईल का याचा विचार चालू होता. मग ते करता तो विचार करताना काही हँडीक्राफ्ट्स त्याच्यापासून करू शकतो असं डोक्यात आलं.
बर.
मग त्याच्यापासून सुरुवात केली आणि नारळापासून सगळं असल्यामुळे हाऊस ऑफ कोकोनट हे नाव दिलं, जेणेकरून इथे सगळे नारळ आणि नारळापासून बनवलेले वस्तू असतात.
अच्छा. सर्व प्रोडक्ट्स आपली नारळाचीच आहेत, नारळापासून बनवलेली आहेत.
हो,
सुरुवात आपण कुठल्या प्रोडक्टपासून केली होती आणि आज आपल्याकडे किती प्रोडक्ट्स आहेत?
बरोबर. आम्ही सुरुवात केली तेव्हा आम्ही फक्त ज्वेलरी पासून सुरुवात केली आणि आता जवळपास 10 ते 12 प्रकारचे प्रॉडक्ट आम्ही मॅन्युफॅक्चर करतो.
बर. ओके. ज्वेलरीमध्ये म्हणजे नेकलेस किंवा इयररिंग्स वगैरे सगळं.
बरोबर. कानातले, गळ्यातले, अंगठ्या अशा वस्तू तयार करायला सुरुवात केली.
अच्छा. बर. अंगठ्या सुद्धा ह्या पण नारळाच्या करवंटीपासून बनवल्या.
अंगठ्या करवंटीपासून पूर्ण.
बर. ओके. आणि आज आता साधारण किती प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे?
साधारण एक 10 ते 12 प्रकारचे वेगवेगळे प्रॉडक्ट तयार करतो आम्ही.
वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. बर. ठीक आहे. आता हे काम तसं म्हटलं तर कारागिरीचं आहे.
बरोबर.
म्हणजे एक कलाकारच एक हे काम करू शकतो.
बरोबर.
मी ज्याप्रमाणे ऑब्झर्व केलं, सगळे प्रोडक्ट्स बघितले तर कलेची आवड कुटुंबातून पहिल्यांदा कोण कलाकार होतं की तुमच्यातच आले की कसं काय नाही?
तसं कुटुंबातून बघितलं तर वडीलही आर्टिस्ट, म्हणजे त्यांनी चित्रकला त्यांची चांगली आहे, हस्ताक्षर चांगलं आहे.
बरं बरं.
आईचा विचार केला तर आईकडे पाककला चांगली आहे. त्याच्यामुळे कुठे ना कुठे कलेचं जोड आहेच, पार्श्वभूमी आहेच.
अच्छा. ओके. बरं.
आणि लहानपणापासून चित्रकलेची थोडीशी आवड होती.
हं, हं, हं.
पण हे पुढे जाऊन कमर्शियली याचं काही करता येईल असा विचार आधी केला नव्हता.
हं. हं. हा करवंटीवर असा म्हणजे कधी प्रयोग करता करता सुचलं की कसं काय? सुरुवातीला एकदम पहिल्यांदा जेव्हा तुम्ही कधी ही वस्तू बनवून बघितली असाल, असं कुठे बघितलं होतं यापूर्वी की तुम्ही स्वतःच तुमचं हे इनोव्हेटिव्ह आहे?
नक्कीच बघितलेलं तर होतं. म्हणजे हे चालू करण्याआधी कुठेतरी डोक्यात लहानपणापासून एक गोष्ट होती.
अच्छा. हं.
लहानपणी गोव्याला फिरायला गेलो होतो, तर तेव्हा तिथे शंख शिंपल्यांपासून भरपूर वस्तू विक्री व्हायची, आजही होते तिथे.
हं. अच्छा. बरं.
तसं कोकणात पर्टिक्युलरली गुहागरमध्ये बघितलं तर अशी कुठली स्पेसिफिक वस्तू नाही आहे की जी फक्त गुहागरमध्ये मिळते.
हं. बरं.
तर मग तो विचार करताना नारळाचा विचार आला होता मनात आणि बघितलं तर नक्कीच बघितलं होतं, केरळसारख्या ठिकाणी नारळावर भरपूर काम केलं जातं, पण त्या प्रमाणात कोकणात किंवा महाराष्ट्रात कमर्शियल बेसिसवर तेवढं काम केलं जात नाही.
बरोबर. बरोबर. हं.
तर तिथपासून हे करायची सुरुवात केली.
बरोबर. आत्ता सध्या यासाठी आपल्याला जे रॉ मटेरियल लागतं ते आपण कुठून उपलब्ध करता, काय त्याचा इंतजाम कसा होतो?
बरोबर. रॉ मटेरियल म्हणजे आम्हाला फक्त करवंट्या लागतात आणि त्या करवंट्या घरच्या आधी भरपूर होतात आणि जास्तीच्या ज्या लागतात त्या हॉटेल व्यावसायिकांकडून मिळतात.
बरं. अच्छा. बरं, बरं.
घरून सुरुवातीला काय रिॲक्शन होती जेव्हा तुम्ही अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं, की एक हाऊस म्हणून करणं वेगळं आणि आता तुम्ही कमर्शियल बेसिसवर करताय, तर काय होता घरचा सगळ्यांचं काय म्हणणं होतं?
बरोबर. सुरुवात कशी झाली, आधी हायपेड मार्केटिंगमधला जॉब चालू होता आणि तो सोडून आता करवंटीपासून काहीतरी विक्रीचा पदार्थ किंवा विक्रीची वस्तू तयार करायची, हा आधी कन्सेप्ट सगळ्यांसाठीच नवीन होता, म्हणजे माझ्यापासून घरातल्यांपर्यंत सगळ्यांसाठी.
बरोबर.
त्याच्यामुळे घरातले थोडेसे अनशुअर होते या बाबतीत, पण प्रत्येकाचा पाठिंबा होता पूर्णपणे, त्याच्यामुळे ते सक्सेसफुल होऊ शकतं.
म्हणजे कुटुंबाचं पाठबळ होतं तुमच्या पाठीमागे पूर्णपणे.
नक्कीच होतं, नक्की अगदी.
काकू, तुम्ही इतके वर्ष व्यवसाय करताय हा होमस्टेचा, तर दादानी असं एक हाऊस ऑफ कोकोनट नावाने एक वेगळा विषय सुरू केल्यावर तुमची काय रिॲक्शन होती पहिल्यांदा?
हं. मला खूप आवडलं ते.
अच्छा.
कारण तो आधी जॉब करत होता.
बरं.
तर ते दिवस रात्र सारखं ते लॅपटॉपवर काम करायचा. त्यामुळे घरात असून काही उपयोग नाही किंवा त्याला काही आयुष्यच नाही दुसरं काही, असं होतं.
IT मधला जॉब होता. बरोबर.
त्यामुळे ते जॉब करतोय हे चांगलं, व्यवसाय करतोय हे चांगलंच आहे.
बरोबर. त्याचप्रमाणे आता
आणि आमचा पण पर्यटनाचा व्यवसाय आहेच, त्यामुळे पुढे ते पण तो करतोच आहे.
हो. येस.
मग हे आणि ते दोन्ही त्याला करायला चांगलं आहे घरी राहून.
बरोबर आहे.
आणि आता सगळीकडेच बघितलं तर कोकणातली मुलं शहरात, शहरातली मुलं परदेशात.
खरं आहे.
त्यामुळे इथे व्यवसाय असल्यामुळे आपोआप इथे पण राहणं, पुढची पिढी, त्यामुळे ते गरजेचं आहे.
बरोबर. नक्कीच. बरोबर. आत्ता साधारण ह्या आपल्या व्यवसायातून किती लोकांना रोजगार मिळतोय असं वाटतं? आता किती वर्ष झाली आपल्याला?
2-3 वर्ष साधारण झाली.
2-3 वर्ष. सो आज आपल्याकडे किती लेबर आहेत किंवा कसं काय?
आत्ता 5 जण कामाला आहेत.
अच्छा.
त्यातले 3 लोक कटिंगचं काम करतात, 2 मुलं 2 मुली पेंटिंगसाठी आहेत, अशी 5 जण आता आहेत.
ओके. दादा, कधीपासनं इथे तुम्ही येताय कामाला?
मला 2 महिने झाले.
बरं.
हा आधीपासून आहे माझ्या, जेव्हा दादाने चालू केला तेव्हापासून आहे हा.
अच्छा, सुरुवातीपासून आहे.
हो.
कसा काय एक्सपिरियन्स आहे तुमचा इथला काम करायचा?
खूप चांगला आहे. दादा पण आमच्याशी फ्रेंडली असतो, आम्ही पण त्याच्याशी फ्रेंडलीच असतो.
ओके. बरोबर.
काय चूक झाली तरी सांभाळून घेतो आम्हाला.
एक म्हणजे घरगुती वातावरण तुमचं इथे असतं आणि अशा प्रकारचा जवळपास कुठे उद्योग आहे की आपला हा एकमेव आहे गुहागरमध्ये?
हो. एकमेव आहे गुहागरमध्ये.
एकमेव आहे. सो हे आहे आउटलेट हाऊस ऑफ कोकोनटचं. हे आउटलेट सुरू करून किती दिवस झाले?
हे आत्ताच 1 महिना 2 महिन्यापूर्वी चालू केलं.
अच्छा, बरं.
याच्या आधी आम्ही इथे घरातच विक्री करत होतो.
आणि बरं, ओके. म्हणजे आता गुहागरमध्ये आल्यावर कोणाला खरेदी करायचं असेल तर हा आपला इथे एकमेव स्रोत आहे. काय काय प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे एकदा सांगा?
नक्कीच प्रॉडक्ट्स दाखवतोच.
येस.
त्याच्या आधी मला ओळख करून द्यायला आवडेल, जिचं खूप मोठं योगदान होतं हा बिझनेस सक्सेसफुली रन करण्यामध्ये, माझी मिसेस सायली परचुरे.
येस. नमस्कार.
ही बँकेची एम्प्लॉई आहे, त्याच्याबरोबर ही एक भन्नाट आर्टिस्ट आहे.
अच्छा.
तर सुरुवात केली तेव्हा पेंटिंगचं काम पूर्णपणे ही बघत होती आणि कटिंगचं पार्ट टोटली मी बघत होतो.
ओके. बरं.
आपण वहिनींशी पण गप्पा मारूया, पण त्याच्या आधी आपण एकदा प्रोडक्ट सगळे बघून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यांचं पण ह्या व्यवसायातलं काय योगदान आहे आणि काय त्यांना वाटतं ते आपण जाणून घेऊ. इथे आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारची प्रोडक्ट्स हाऊस ऑफ कोकोनटचे आहे. अतिशय उत्तम प्रकारचं इथे पॅकिंग केलेलं आहे आणि मला वाटतं ह्या पॅकिंगमध्ये सुद्धा इंस्टाग्रामचा QR code आहे.
QR code आहे, जेणेकरून तो स्कॅन करून फॉलो करू शकता तुम्ही.
सो शुअर शुअर
हे सगळे ज्वेलरी आयटम्स आहेत,
हो. आणि तुम्ही बिलीव्ह कराल की नाही माहिती नाही, पण हे सर्व नारळाच्या करवंटीपासून बनवलेली प्रोडक्ट्स आहेत.
पूर्णपणे नारळाच्या करवंटीपासून केले.
मला कुठेही जाणवणार नाही. आता अशा प्रकारे फिनिशिंग केलेलं आहे आणि त्याच्यावर डेकोरेटिव्ह जे काम केलेलं आहे आर्टिस्टिक, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं असं हे आहे. आणि कदाचित मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यातलं हे अशा प्रकारचं एकमेव दुकान असेल, एकमेव ही प्रोडक्ट असतील आणि हँडक्राफ्टेड टोटली इथे मॅन्युफॅक्चरिंग होतात. आणि आपण बघू शकतो इथे इयररिंग्ज आहेत. ही पण इयररिंग्जच आहेत ना? हो, ओके.
हो, हे पण इयरिंग्स आहेत. हे थोडेसे सध्या
हा सेट आहे नेकलेस आणि इयरिंग्सचा. त्याचप्रमाणे इकडे ही सुद्धा तशाच प्रकारचे आहेत.
हे प्राजक्ताच्या फुलांचं पेंटिंग असलेले कानातले आहेत.
हो,
हे थोडं सध्या ट्रेंडी आहे.
अच्छा. आणि अगदी हुबेहूब वाटतील प्राजक्ताची फुलं, अशा प्रकारचे हे डिझाईन आहे. खूपच सुंदर आहे.
असा ज्वेलरी सेट पण आहे, कानातले आणि गळ्यातले.
ओके, वा. आता याची साधारण काय प्राइस रेंज आहे?
कानातल्यांची साधारण 60 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत आहेत.
अच्छा, हे सर्व ह्याच्यात असं एकदम म्हणजे 60 पासून 150 पर्यंत की त्याच्याहून सुद्धा महाग?
आणि ज्वेलरी सेट हो, नुसते कानातले 150 पर्यंतचेच आहेत.
ओके
आणि ज्वेलरी सेट्स जे आहेत ते साधारण 200 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत
ओके. म्हणजे तुमचं टॉपचं प्रोडक्ट म्हणजे आता इथे ही जी प्रोडक्ट आपण बघतोय ह्याची काय प्राइस आहे साधारण?
आहेत. हे 350 रुपयाला आहे.
350.
हो, ज्वेलरीमध्ये.
म्हणजे मला असं वाटतंय की खूपच इकॉनॉमिकली परवडणारं असं प्रोडक्ट आहे की अनेक ठिकाणी अशा प्रकारचे जे हँडक्राफ्टेड प्रोडक्ट्स असतात ते खूप महाग रेटवर विकले जातात.
बरोबर,
पण आपल्या कोकणातला एक तरुण अशा प्रकारचा व्यवसाय करतोय आणि अतिशय स्वस्त किंवा रिझनेबल रेटमध्ये आपण असं म्हणूया की, कारण त्यांचे यात कष्ट खूप असतात, वेळ खूप जातो. दिसायला छोटंसं प्रोडक्ट दिसलं किंवा त्यातलं रॉ मटेरियल फार नसलं तरीसुद्धा दिसायला अट्रॅक्टिव्ह आणि अतिशय रास्त किमतीत इथे प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत.
नक्की,
सो ह्यासाठी तुमचं विशेष कौतुक की कारण इथे बाहेरगावचे पर्यटक फार येतात, परंतु काही ठिकाणी आपण बघतो की एखादा साधा 10 रुपयाचा ज्यूससुद्धा 30 रुपयाला विकलं जातं.
बरोबर,
तर तशा पद्धतीचा गैरफायदा पर्यटकांकडून न घेता आपण योग्य किमतीत योग्य वस्तू देत आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि आपण अजून काही आपली स्पेशालिटी असेल तर दाखवू शकता.
नक्कीच दाखवतो. ही अंगठी आहे, ही पूर्णपणे नारळाच्या करवंटीचीच आहे बनलेली.
अच्छा, ओके.
ह्याच्यावर त्रिशूळ काढलेला आहे आणि सुंदर अशी अंगठी आहे. वा. आणि अरे वा.
ही समई आहे. हा शोपीस आहे, पण हा टोटली हँडक्राफ्टेड आहे, म्हणजे ह्याचा प्रत्येक भाग हाताने क्राफ्टिंग करून बनवलेला आहे.
बरं. बरं. हो हो. अतिशय सुंदर असे एक प्रोडक्ट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ही समई आहे आणि समईचं डिझाईन लांबून आपण समई बघितली तर कोणालाही कळणार नाही की ही नारळाच्या करवंटीपासून पूर्णतः बनवलेली आहे.
या मेणबत्त्या आहेत.
बरं.
हे उदबत्ती लावण्यासाठी उदबत्ती घर आहे.
ओके. ते मेणबत्ती, उदबत्तीचं घर.
हे पेन स्टँड आहेत, यातल्या व्हरायटी दाखवतो.
ओके. बरं. अतिशय युनिक असे प्रोडक्ट्स इथे आहेत मंडळी तयार केलेली. आपल्याला डेली लाईफमधनं जी वापरात येतात किंवा डेकोरेटिव्ह पर्पजनं आपण घरात खरेदी करतो अशा ह्या सर्व वस्तू आहेत आणि ह्या इथे अतिशय रास्त दरात उपलब्ध आहेत. याची काय किंमत आहे साधारण?
हा साधारण 600 ते 650 रुपयापर्यंत येतो.
बरं. ओके.
हे टी लाईट होल्डर आहे छोट्या मेणबत्त्या लावण्यासाठी.
ओके.
हा मोबाईल स्टँड आहे.
ओके. अरे वा. हे एक अतिशय युनिक आजच्या काळात लागणारं असं प्रोडक्ट आहे, मोबाईल स्टँड. अगदी कम्फर्टेबली इथे मोबाईल प्लेस केल्यावर स्टँड होतोय. दिसायला पण डेकोरेटिव्ह आणि इको फ्रेंडली, हे सर्वात मुख्य आपण म्हटलं तर बघायला मिळेल आपल्याला की इको फ्रेंडली, पर्यावरणपूरक अशी ही सगळी प्रोडक्ट्स आहेत.
सोपकेस आहे.
बरं.
हे प्लांटर्स आहेत.
ओके.
प्लांटर्स असे बेसवाले टेबलवर ठेवण्यासाठी पण आहेत आणि असे हँगिंग पण आहेत.
ओके. बरं.
इकडे या बाजूला लावलेत हँगिंग.
ओके. अशा प्रकारचे प्लांटर्स सुद्धा इथे आहेत. आता याचं लाईफ साधारण किती आहे, काय आहे ह्या प्रोडक्ट्सचं?
नारळाच्या करवंटीचं लाईफ खूप जास्त असतं.
ओके.
आणि एक उदाहरण सांगतो, आमच्या घराच्या दरवाजाला म्हणजे दरवाजा फिरण्यासाठी जुन्यातला वरती आणि खाली असं करवंट्या घालायचे पूर्वी.
बरं. अच्छा.
आणि घर आता साधारण एक 100 वर्ष होतील पुढच्या वर्षी पूर्ण, तर जवळपास 60 ते 70 वर्ष तरी त्या करवंट्या जशाच्या तशा होत्या.
ओके. अरे वा. अच्छा.
म्हणजे करवंटीचा लाईफ खूप जास्त आहे.
बरं बरं. म्हणजे करवंटीचं एवढी तिथे झीज होऊन सुद्धा देखील करवंटीचं मजबूती एवढी आहे की अतिशय चांगलं लाईफ त्या प्रोडक्टला मिळतंय.
हो हो,
सो हा एक बेनिफिट आहे की नुसतं इको फ्रेंडलीच नव्हे तर लॉंग लाईफ एक वापरू शकतो आपण ही प्रोडक्ट्स.
बरोबर.
अजून काय दाखवता येईल आपल्याला?
त्याच्यानंतर हे LED lamp आहेत, हे लावून दाखवतो मी.
ओके. Yes, sure.
वा, म्हणजे गणपती, दिवाळी किंवा अशा सणांमधनं डेकोरेशनसाठी अतिशय भन्नाट अशी ही आयडिया केलेली आहे. खूप छान. आता ह्याचं सगळं फिटिंग इलेक्ट्रिकल तुम्ही स्वतः करता की त्याच्यात?
स्वतः करतो.
हां, आतमध्ये सोडणं.
स्वतः. हो. त्यानंतर हे करवंटीपासूनच केलेले बाउल्स आहेत.
ओके.
ह्याचा खाण्यासाठी वापर करू शकतो आपण आणि हे 100% नैसर्गिक आहेत.
अच्छा. हो.
त्याच्यात कुठलंही केमिकल नाही आहे, वॉर्निश लावलेलं नाही आहे.
अच्छा, ओके. बरं, म्हणजे खाण्यासाठी आपण ब्रेकफास्टसाठी किंवा सूप वगैरे अशा प्रकारचे बाऊल जसे असतात त्याला एक अल्टरनेटिव्ह इको फ्रेंडली उपाय आपल्याला सापडलेला आहे.
खाण्यासाठी वापर होऊ शकतो. नक्की.
खूप सारी प्रोडक्ट्स आहेत, आपण आत्ताच बघितलं. व्यवसाय म्हटल्यावर सोपं नसतं. सुरुवात आपण ज्या जोमाने करतो कदाचित अपेक्षित यश तसं मिळतं असं नाही. मग तुम्हाला आता नेमकी किती वर्ष झाली आणि कशा पद्धतीने आतापर्यंतची आपली वाटचाल आहे?
सर्व हा व्यवसायात पडून पूर्ण वेळ करतोय याला 1.5 ते 2 वर्ष झाली साधारण आणि त्याच्या आधी वर्षभर जसा वेळ मिळेल तसा करत होतो.
बरं. बरं.
तर रिस्पॉन्स म्हणाल तर खूप छान मिळतोय रिस्पॉन्स. सुरुवातीच्या काळात लोकांना हे प्रॉडक्ट काय आहे, नक्की काय करतो याची कल्पनाच नव्हती.
ओके.
इवन आजही सगळ्या लोकांना माहिती असं नाही. जसं जसं माहिती होत आहे तसतसा रिस्पॉन्स वाढत चालला आहे लोकांचा आणि रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय.
बरं, बरं. अच्छा.
सेलही त्या प्रमाणात वाढत चालला आहे.
ओके.
आम्ही सुरुची हॉटेलच्या इथे आता नाश्ता करत होतो, तिथे बोर्ड लागला होता, त्याच्यामुळे ते फोटो आणि सगळं बघून आवर्जून इथे यावंसं वाटलं.
बरं. अच्छा.
तर खूप छान आहेत, कानातले पासून प्लांटर्स आहेत, खूप गोष्टी आहेत त्यांच्या कोकणातल्या.
बरं. तुम्ही कुठून आलाय?
आम्ही चिपळूणहून आलोय, आत्ता पुण्यात असते मी.
चिपळूण. ओके.
तर तिकडून बीचवर यायचं म्हणून इकडे व्हिजिट दिली, तर पहिल्यांदाच आलो इथे.
बरं. अच्छा, मग कसा होता एक्सपिरियन्स आता दुकानातला?
खूपच छान आहे. मस्त मस्त, एकदम मस्त, एकदम रिझनेबल कॉस्टिंग आहे आणि छान छोट्या वस्तूंपासून मोठे सेट, कानातले गळ्यातले असे सेट पण खूपच छान आहेत.
ओके. ओके.
व्हरायटी खूप छान आहे.
तुम्ही काय घेतलं आता इथून?
आम्ही आता कानातल्याचा सेट पण घेतला, कानातले घेतले सेपरेट, प्लांटर्स घेतले, तेही छान आहेत हँगिंगचे, खूपच मस्त आहेत.
बरं. ओके. बरं.
आणि किचन्स तर सगळ्यात भारी आहेत.
अच्छा. Okay, thank you.
Yes, thank you.
Hello, मी प्रिया कार्ले, चिपळूणहून आली आहे. आम्ही मध्ये गुजरात ट्रिपला गेलो होतो. तिथे छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये सुद्धा बांबूची प्रोडक्ट्स विकायला होती आणि ते त्यांचा स्टॉल काळा घोड्याला एक्झिबिशनमध्ये लावायचे. ते बघून मला असं वाटलं की कोकणामध्ये एवढी कला आहे, आपण कुठेच ह्याची प्रोडक्ट्सची शॉप्स बघितली नाही आहेत किंवा वर्कशॉप्स नाही आहेत. तर फर्स्ट टाइम आज हे शॉप बघितलं आणि खूपच छान वाटलं. प्रोडक्ट्स खूप सुंदर आहेत आणि युनिक आहेत. म्हणजे माझ्याही मनात हजारो प्रश्न निर्माण झाले की यांना विचारावं कुठे तुम्हाला म्हणजे सुचलं कसं हे शॉप उघडावं किंवा कलेचा उपयोग असाही होऊ शकतो, हे कसं कल्पना तुम्हाला सुचली, असं मलाही प्रश्न होते माझ्या डोक्यामध्ये. Thank you.
Yes, thank you. आणि आता ते प्रश्न तुम्हाला उलगडण्यासाठी हा ब्लॉग जो आपण बनवतोय तो नक्की बघा, कारण त्याच्यात मी पण हेच प्रश्न त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. त्याचे उत्तर आपण त्यांच्याकडून घेऊ.
Yes.
Thank you.
I am Mrs Manisha Kamat आणि मी कल्याणहून आले. आम्ही सहज ठरवलं की गुहागरला जाऊया, असं काहीच माहीत नव्हतं की गुहागर काय आहे, ऐकलं होतं, पण ॲनिव्हर्सरी होती, मॅरेज ॲनिव्हर्सरी, म्हणून असा मनात विचार आला की जाऊया कुठेतरी, आणि कदाचित ही अशी चांगली माणसं भेटायची होती म्हणून आम्ही इकडे आलो, खरं सांगायचं तर. आम्ही आल्यावर आम्हाला भावे म्हणून इथे होमस्टे आहे, त्यांच्याकडे राहत होतो. तर आल्यावर तिकडे आम्हाला एक बोर्ड दिसला आणि मला असं आवडतं हे सगळं बघायला, तर मी फक्त त्यांना विचारलं की कुठे मिळेल आम्हाला, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इकडनं सरळ जा आणि तिकडे ते एक बोर्ड लावलेला असेल आणि परचुरे साहेबांच्या तिथे त्यांचा मुलगा हे करतो बिझनेस. तर आम्ही म्हटलं ठीक आहे. मिस्टरांना काय एवढा इंटरेस्ट नव्हता, पण पकडून आणलं काढत आणि रात्रीचं शोधत जवळपास मला वाटतं 8:30 झाले असतील, 8:30 झाले होते. आणि आम्ही इथे पोहोचलो कसं तरी शोधत. इकडे त्यांना फक्त दिसलं की कोणीतरी आलंय. त्यांनी त्यांचं दुकान बंद झालं होतं, कारण त्या टाइमला सगळं इथे बंद होतं, तरी त्यांनी खूप प्रेमाने आत बोलवून मी जेवढा त्यांना त्रास दिला, हे दाखव ते दाखव ते दाखव. अतिशय गोड माणूस आहे हा. असू दे, म्हणजे मुंबईची, आणि तो कमवू शकला असता पुण्यात आणि मुंबईत राहून, MBA आहे तो मुलगा, पण त्यांनी he wanted to stay in his home town आणि त्यांनी हे जे काही व्यवसाय सुरू केलाय, अतिशय सुंदर व्यवसाय आहे. कारण आपण आपल्या नॅचरल हॅबिटाईटमधनं फार दूर होत चाललेलो आहे. फक्त आपल्याला डिजिटल वर्ल्डनी एवढं ओव्हरटेक केलेलं आहे ना की ती डिजिटल वर्ल्ड आपल्याला सांगायला लागलंय की तुम्ही कुठली कॉफी प्यायची, which way to dress, how to look, which is beautiful, which is not beautiful, हे ते आपल्याला सांगतायत, जे की नेचर आपल्याला दिलेलं आहे नेचरनी, आणि ते तेच करतायत. They are showing की नेचरपासून इतक्या सुंदर जर वस्तू बनवू शकतात तर मग why not go into it again. कारण आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही नेचरशी जवळ होतो, त्याच्यामुळे ते पटकन मला हे झालं. पण ते काय करतायत, ते त्या नेचरमधनं क्रिएटिव्ह आर्ट करून तुम्हाला दाखवतं की नेचरनी सगळं दिलेलं आहे, why to run after artificial things.
बरोबर.
आणि त्यांचं अजून एक मी पाहिलं, तिचं जे म्हणजे ते हजबंड वाईफ आहेत, तर तिचं जे पेंटिंग आहे, लहान बाळ असून तिने इतकं सुंदर पेंटिंग केलं आहे. हे बघा, हे प्राजक्ताची फुलं आहेत. खरं प्राजक्ताचं फूल काय आपण घालू शकत नाही, कारण घातलं तर थोड्या वेळाने ते कोमेजेल, पण हे घातल्याने असं एक ते आपल्याला फील येतं की आपण प्राजक्ताची फुलं घातलेली आहेत. तर त्याच्यामुळे खूप कौतुक आहे ह्यांचं. आणि पहिली गोष्ट त्याच्यात माणुसकी आहे, त्याच्यामुळे मला तो खूप आवडला.
काय असतं, लोक सगळेच पैसे घेतात हो, पैशाशिवाय काही चालत नाही, पैसे घ्यावे लागतात. आपण घ्यायला येतो, खरीदारी करतो, ते देतात, पण त्याच्यामध्ये जी माणुसकी आणि प्रेम असतं ना, ते महत्त्वाचं असतं आणि ते त्याच्यामुळे तो खूप वर जाणार आहे असं मला देवाकडे मी प्रार्थना करणार आहे की त्याचं खूप भलं व्हावं, he should reach somewhere.
ह्या व्यवसायासाठी साधारण आपली गुंतवणूक किती झाली म्हणता येईल आणि उलाढाल आपली किती आहे वार्षिक?
बरोबर. गुंतवणूक तसं बघायला गेलं तर अगदी क्षुल्लक आहे या बिझनेससाठी, पण ह्याच्यातनं होणारी उलाढाल खूप चांगली आहे.
अच्छा.
म्हणजे गुंतवणूक हार्डली 1 लाख ते 1.5 लाखाची गुंतवणूक असेल आणि टर्नओव्हर वर्षाला साधारण 10 ते 12 लाखाचा टर्नओव्हर होतोय.
बर. बर. अच्छा, 10 ते 12 लाखाचा टर्नओव्हर.
हो.
ओके. म्हणजे बघू शकता म्हणजे की कोकणात राहून अशा प्रकारचं आपण काहीतरी सुरू करून आपली रोजीरोटी अगदी आरामात चालू शकेल अशा पद्धतीचा स्टार्टअप आपण सुरू करू शकतो. जी मुलं छोट्याशा 10-12 हजारच्या नोकरीसाठी पुण्या मुंबईत शिफ्ट होतात, तर त्यांनी तिकडे शिफ्ट न होता इकडे राहावं आणि अशा प्रकारचं काहीतरी करावं, हे एक माझा नेहमी प्रयत्न असतो सांगण्याचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर अतिशय छान वाटलं हे ऐकून की आपला 10 ते 12 लाखांचा टर्नओव्हर या व्यवसायातून आहे. मंडळी, आपल्यासोबत आहेत अमेयदादांच्या मिसेस आणि आई, त्याचप्रमाणे त्यांचा छोटंसं बाळ आहे त्यांचा अगस्त्य नावाचं, तर अगस्त्यसुद्धा आपल्यासोबत आहे. वहिनींशी आपण बोलणार आहोत. मगाशी अमेयदादा आपल्याशी बोलताना म्हणाले की तुमचा रोल या व्यवसायातला खूप महत्त्वाचा आहे. तर काय स्टँड होता अशा प्रकारचा व्यवसाय करताना की जो कुठेच नाही आहे, युनिक असा एक व्यवसाय आहे आपला, तर काय स्टँड होता सुरुवातीला तुमचा?
स्टँड असा होता की मला पण आवड होती मुळात, इथली इथली आवड आहे किंवा इथेच राहायचं हे फिक्स होतं कोकणामध्ये.
ओके.
आणि असं काही चांगला जॉब सोडून जेव्हा असं काहीतरी करायचं ठरवलं, ज्याच्यातून सुरुवातीच्या पिरियडमध्ये इन्कमची शाश्वती नव्हती किंवा हे कितपत चालेल याची गॅरंटी नव्हती. पण एक मी जॉब, हां, मी अजूनही जॉब करते.
तुम्ही पण जॉब करत होतात? अच्छा, अजूनही करता.
त्यामुळे एक सपोर्टिव्ह नक्कीच म्हणजे हे होतं, आई-बाबा आणि मी, आम्ही तर तिघांचा सपोर्ट होता चांगला.
ओके.
त्यामुळे त्याने ह्याच्यात पडावं ह्याच्यासाठी म्हणजे माझी पण इच्छा होती की असं काहीतरी चालू झालं, छान सेट झालं तर एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय केल्याचं समाधान पण मिळेल त्याच्यातून.
बरोबर.
आणि म्हणजे कोकणात राहायचं हे जे काही विचार.
तुमचं माहेर सुद्धा कोकणातच, पण तुम्हाला असं वाटलं नाही की आपण शहरात जावं?
हां, मी पण रत्नागिरीचीच आहे.
कारण आजकाल आजकाल खूप मुलींचं असं एक हे असतं की आपण मुलींचं काय आणि मुलांचं काय की गावात राहायला कोणाला नको असतं, तर तरीसुद्धा आपण इथे राहून इथे एक व्यावसायिक दृष्टिकोनातून बघितलं करिअरकडे, हे एक कौतुकास्पद गोष्ट आहे.
नाही, मला नव्हतं जायचं. <chuckles> हो, हो. नको असतं, बरोबर. हो. हो, हो. म्हणजे मला पण इकडेच राहायचं हे फिक्स होतं डोक्यात, कारण त्याने जो सांगितला की कोकणात आज घरं ओस पडत चालली आहेत किंवा राहायला इथे तयार नसतं कोणी, तर हे बदलायचं थोडंसं, तर मग बदलायचं तर काहीतरी एक्झाम्पल सेट केलं पाहिजे आपण की इथे राहून काय करायचं.
खरंय.
म्हणजे कोणाला सांगताना पहिले आपण आधी एक एक्झाम्पल सेट करून की आम्ही हे एक मॉडेल तयार केलंय की तुम्ही अशा टाईपचं काहीतरी इथे राहून करू शकता.
बरोबर. येस. येस.
तर त्याच्या मागे नक्कीच सपोर्टिव्ह भूमिका होती माझी कायम आणि
हो, नक्कीच. आणि त्याचप्रमाणे तुम्ही फॅमिली बिझनेस जो आपला आहे होमस्टेचा, त्यात सुद्धा तुम्ही सपोर्टिव्ह भूमिका घेतलेली आहे.
हो.
म्हणजे भविष्यात तो सुद्धा आपण बघणार आहात.
हो, हो.
हे एक कौतुकास्पद गोष्ट आहे की नवीन काहीतरी तुम्ही स्वतःचं सुद्धा ओळख निर्माण केले, त्याचप्रमाणे तुमचं जे कौटुंबिक पार्श्वभूमी तुमची आहे ती सुद्धा कुठेतरी जपलेली आहे.
हां.
नातेसंबंध काही तुमचे जुने पर्यटक कस्टमर्स असतील, सो त्यांना सुद्धा कायमस्वरूपी आता पुढची एक शाश्वती राहिली की तुमच्यामुळे, तुमच्या माध्यमातून, की या ठिकाणी हा पर्याय नेहमी पर्यटकांसाठी उपलब्ध असेल.
हो. हो. हं. नक्कीच. हं, हं. नक्की, नक्की. नक्की.
सुनबाई म्हणजे आता आपण वहिनींशी बोललो तर त्यासुद्धा जॉब करतात, प्लस व्यवसायात सुद्धा त्या ॲक्टिव्ह आहेत.
हं. हां.
तर कसं वाटतं एकंदर एक संपूर्ण कुटुंब तुमचं व्यवसायात ॲक्टिव्ह आहे, त्याचं क्रेडिट कोणाला जातं?
हं. सगळ्यांनाच.
<chuckles>
<laughs> नाही कसं आहे, ती जॉब करून पण ते घरी येऊन ती ते करत होती, त्याला सपोर्ट करत होती. आणि शिवाय अचानक नोकरी सोडल्यानंतर, लग्न होऊन 2च वर्ष झाली होती आणि त्याने नोकरी सोडायचा निर्णय घेतला, तर ती खंबीर उभी राहिली त्याच्या पाठीशी.
बरोबर. बरोबर.
हा तिचा मोठेपण आहे.
नक्कीच. चालेल, धन्यवाद.
हं.
आता आपल्याला हा व्हिडिओ बघता बघता कोणाला वाटलं की हे प्रोडक्ट आपल्याला खरेदी करायचं आहे, गुहागरला प्रॅक्टिकली येणं शक्य नाही, तर कशा पद्धतीने अप्रोच होऊ शकतात तुमच्याशी, किंवा तुम्ही ऑनलाईन विक्रीसाठी काय माध्यम ठेवलंय?
हाऊस ऑफ कोकोनट नावाचं आमचं इंस्टाग्राम पेज आहे, तसंच फेसबुक पेज पण आहे.
हो, त्याचे आपण मगाशी QR code पाहिला, त्याच्यावर येस, हा QR कोड आहे, मगाशी आपण बघितलाच की ह्याच्यावर आपण स्कॅन करून इन्स्टा पेजला आपण यांच्या जाऊ शकतो.
त्याचा QR code इथे आहे. हा स्कॅन करून तुम्ही आम्हाला एक याच्यावरून आम्हाला एक मेसेज केलात किंवा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे 7620894540.
ओके.
याच्यावर मला फोटो, तुम्हाला जे काही आवडलं आहे त्याचा फोटो पाठवलात तरी मी याच्यावरून बाय स्पीड पोस्ट पाठवू शकतो.
हो हो, बर, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया आपली प्रीपेड डिलिव्हरी आहे.
ऑल ओव्हर इंडिया कुठेही डिलिव्हरी अवेलेबल आहे. हो.
समजा कोणी पर्यटक गुहागरमध्ये आले असतील, आजकाल गुगल मॅप्स आहे, हाऊस ऑफ कोकोनट गुगल मॅप्सला आहेच, परंतु ऑफलाईन ॲड्रेस तुम्हाला सांगायचा असेल तर कशा पद्धतीने सांगा?
हां, बरोबर आहे. गुहागरला गुहागर हायस्कूलच्या म्हणजेच गोपाळकृष्ण विद्या मंदिरच्या शेजारी निलांबरी म्हणून आमचं होमस्टे आहे, तिथेच आमचं हे आउटलेट आहे.
बरं, ओके. हां, निलांबरी होमस्टे तर अनेक पर्यटकांना माहितीची जागा आहे आणि खूप फेमस आहे परचुरे यांचा.
आणि देवपाट. हो, येस,
तर त्याला त्याच निलांबरी होमस्टेचे सर्वेसर्वा जे आहेत त्यांचंच आपण हे म्हणू शकतो साईड बिझनेस, किंवा आता तो कालांतराने मुख्य बिझनेसच्या स्वरूपात उभारीस येतोय असा हा व्यवसाय आहे. जी मुलं मी मगाशी जसं म्हटलं की स्थलांतरित आपल्याकडनं खूप होत आहेत, तर तुमचा व्यवसायातला अनुभव, तुम्ही नोकरी सोडून इथे आलायत, आज काय वाटतंय, समाधान आहे की कसा अनुभव आहे तुमचा व्यवसायातला आणि काय सांगाल त्या तरुण वर्गासाठी?
समाधान नक्कीच आहे. मुळात ह्या बिझनेसमध्ये पडण्याच्या आधी जेव्हा पुण्याला नोकरीसाठी गेलो तेव्हा त्या पिरियडमध्ये एक ही अवस्था बघत होतो की आपल्याकडची मुलं भरपूर कोकणातली मुलं शहरांमध्ये शिफ्ट होत आहेत नोकरीसाठी, व्यवसायासाठी.
जास्त करून नोकरीसाठीच. तर आपल्याकडेही अनेक असे व्यवसाय आहेत, जसं आम्ही हा चालू केला, असे भरपूर प्रकारचे वेगवेगळे व्यवसाय इथे राहून इथेच करू शकतो आपण. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कोकणातच इथेच राहून इथेच व्यवसाय करावा आणि म्हणजे बाहेर जाऊन रोजगार मिळवण्यापेक्षा इथे राहून रोजगार निर्माण करण्यात मदत करावी.
हो, नक्की. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आपल्या पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.
आणि मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल शेवटपर्यंत तर नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आपला अभिप्राय. हाऊस ऑफ कोकोनटची थीम तुम्हाला कशी वाटली, हे शॉप कसं वाटलं, यांची प्रोडक्ट्स आपण जी सर्व पाहिली ती कशी वाटली, आणि त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.